नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाहनात चाललोय ना, आता नवरात्र संपलेले आहे, पण नवरात्रामध्ये व एक वादळ झालेलं, त्यामुळे सर्व बोटे आपल्या खाडीमध्ये आलेल्या, त्यामुळे भरपूर नुकसान झाले. भाईंदर खाडीमधले जेवढे वाहन आहेत ना तेवढे वाहने तुटलेले आहेत, कारण की वादल्यामध्ये बोट्या आणलेल्या ना, त्यांना काय समजत नाही कुठे होडी टाकायची. एवढी खाडी असून त्यांना अजून नाही समजत होडी कुठे टाकायची. काय म्हणजे जाल्यावर वाहण्याच्या काट्या बिट्या सर्व तोडलेत. तेच आज बघायला मिळणार आहे केवढं नुकसान झाले. माझंच नाही तर सर्व भाईंदर खाडीचे वाहनेवाले आहेत, त्यांचे सर्वांचे बांबू बिंबू तुटलेत. मी अशी व्हिडिओ टाकत पण नव्हतो, कारण की सर्व बोलते यांच्या यांना समजलं पाहिजे तुम्ही काय करता, कारण की प्रत्येकाचा धंदा असते न ते तुम्हाला समजलंच पाहिजे. एवढी खाडी आहे, खाडीमध्ये कुठे बी होडी टाकली तर चालेल, पण तुम्ही जाल्यावर आणि काट्यावर होडी का टाकता ते मला नाही समजत. ही दुसरी आली का रे? चार भटणी लागला तर अक्क बांबू गेले. तुला वाहनाचा सत्यानाश केलाय. ते वाहन कौ कैसं नीट होईल? बांबू यश सगळं बांबू तोडले यांचं. आवरून नुकसान एकच नाही, अख्ख्या भाईंदर खाडीच्या सगळ्यांचं वाहन तोडलं. मंडळी, वाहनेवर आलोय काका. वादलामध्ये सर्व बोटी आलेल्या आपल्या खाडीमध्ये. आपल्या वाहण्याची पूर्ण हालत खलास केली, पूर्ण वाहन मोडलाय, वाहनं दिसत पण नाही असं झाले का. इथून पूर्ण गाड्या तोडलेत.
इथेच कमसे कम पन्नास काड्या तोडलेत, फक्त कुठं दिसतात नाही पुरं तर जारला पण फाटला असेल.
काट्या साठ
आता आपण जाळं काढायला घेतोय, जाळं पण फाडले एवढं ना. आता हे परत आम्ही वाणं शिवलेलं, आता परत वाणं शिवायला काढायला लागेल, वाणं चेक करायला लागेल पूर्ण. एवढ्या जेवढ्या काट्या तुटले त्या सर्व काढून जी परत नवीन बांबू आणून मारायला लागतील. आता डबल यावर्षी डबल नाही चबल महिने झाली.
दोन वेळा माना बोलला.
चार वेळा थंडीन पण पाऊस पडला ना तेव्हा पण वादळ आलं, एक पाऊस नाही तर आता हे दोन झाली नवरात्र. ते पप्पा उतरले, जाळं चेक करत, आता जाळं काढून घेऊ. जाळं केवढं फाटलंय काय झालंय आता ते नंतर समजेल. बांबू सर्व भुका गेला बांबूचा. मंडळी जाळं चेक करायला घेतले पप्पाने, आता इथून जाळं काढतो आम्ही. जॉईंट बघा इथून, इथून पूर्ण वाणं काढत जाणार आम्ही, कारण की इथे सर्व मोठ्या इथेच बसलेल्या महाग पडणार आहे. कुठे आहेत ना काढायला जाम त्रास होणार. मंडळी तिथून जाळं काढीत चाललोय आपण, पुढे चाललोय. जाळं काढायला घेतले, जाळं फाटले ते आता चेक करायला लागेल. हे पूर्ण भाग आपला अजून तुटलेला आहे, इथे बांबूच नाही राहिले. तर मंडळी परत आता बांबू आणायला लागतील, सर्व बांबूचा भुका गेलाय, जाम नुकसान झाले. आता काम वाढले, डबल झाले. आता व्हिडिओ पण लेट येत आहे कारण की एक्स्ट्रा काम वाढले. बघा आता तिथून पाऊस पण आला जोरदार, तर दाखवायला मिळेल का ते पण ना माहित. हे असे मेहनत पक्के जोरदार आहे पाणी. मंडळी आपले होडे आहेत तिथून सर्व गाड्या तोडलेत. परिणाला पण जाला काढीत, तर जाला पण चेक करायचं, जाला पण फाटले आपला. आता वरती जाऊन जाम मेहनत आहे जाला काढायला, कारण दोरीने बोटीच्या जाला अख्खा गालले खाली, काही यश हाले पण नाही.
नाही, इथं ऐसा आहे पण मोरवाना कैसा आहे.
मोरवाचा वाना पण तसाच गाललाय, पण नुकसान जास्त इथे झाले. का इथून पूर्ण वाना काढून घेतलेला आहे वरपर्यंत.
आता चाललोय आपण घरी. तर मंडळी जाला काढून झालेला आहे. आता जाला चेक करायला लागेल. जे काठीने फाटी पडलेत बोटीने ते पूर्ण चेक करायला लागेल. दोन तर फाटी दिसतेत आपल्याला. आता बघू केवढी पडले ते नंतर समजेल. इथे बांबू तर गेलेत, आपल्याला ऐंशी बांबू तर लागतील. मोरव्याच्या वाण्यात चौदा बांबू गेलेत ना, इथे सत्तर तरी सत्तरच्या वरतीच बांबू गेलेत. एके साईडचा बाग पूर्ण गायबच झालाय. आता नवीन बांबू आणायला लागेल, जाला शिवायला लागेल डबल महिन्यात नंतर भेटेन आपल्याला काही फल त्याचं. चला मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असा तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळू अशा छान व्हिडिओमध्ये. तो पण टेक केअर, टाटा, बाय बाय.